नेचर्स हीलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथीचे आणि मेथी दाण्याचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. मेथीचे असंख्य आरोग्यदायी फायदे असतात. आयुर्वेदिक आणि चीनी औषधामध्ये मेथी आणि मेथी दाण्याचे औषधी उपयोग सांगितलेले आहे. तर याचे पानं असतील, याच्या बिया असतील, सगळ्याच औषधी आहे. मेथीमध्ये carbohydrate, vitamin A, iron, magnesium, zinc, alkaloids, amino acid, त्यानंतर अनेक मायक्रोन्यूट्रिएंट्स, पॉलिफेनॉल, अमायनो ॲसिड, त्यानंतर याच्यामध्ये antibiotic, anti parasitic, anti microbial, anti cancer, anti helminthic properties सापडत असतात. तर ह्याच मेथीचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर मेथीचे गुणधर्म, त्यातील पहिला गुणधर्म, पुरुषांमध्ये एनर्जी किंवा अशक्तपणा जाणवत असेल, एनर्जीची कमी असेल तर आपण मेथीची भाजी सॅलेड सोबत किंवा मग भाजी किंवा याचे मेथी दाण्याचं जर सेवन केलं आपण तर अशक्तपणा कमी होतो आणि पुरुषांमधील एनर्जी वाढत असते. त्यानंतर हे आपलं रक्त, मेथी आपलं रक्त शुद्ध करत असते. ब्लड प्युरिफायर म्हणून सुद्धा याचा वापर होत असतो. याच्यामध्ये हाय फायबर आणि अनेक पोषक केमिकल्स सापडतात, त्याच्यामुळे आपले रक्त शुद्ध ठेवण्यामध्ये सुद्धा मेथी उपयोगी ठरत असते. त्यानंतर रक्तातील साखर नियंत्रित ठेवते. याच्यामध्ये हाय फायबर आणि शुगर नियंत्रण ठेवण्यासाठी अनेक केमिकल्स आहेत, त्याच्यामुळे हे रक्तातील कार्बोहायड्रेट शोषून घेते आणि शुगर मेंटेन ठेवते. त्यानंतर महिलांमध्ये हिमोग्लोबिन कमी झालेलं असेल, हार्मोनल इम्बॅलन्स असेल तर याच्यामध्ये आयर्न आणि झिंकचं प्रमाण जास्त असल्यामुळे स्त्रियांचे रक्त हिमोग्लोबिन वाढवतं आणि स्त्रियांमधील पाळीच्या समस्या असतील, हार्मोनल इम्बॅलन्स असतील तेही दूर करतं. केसांमध्ये आणि त्वचेसाठी सुद्धा मेथी उपयोगी ठरत असते. याच्यामध्ये हाय आयर्न आणि प्रोटीन आहे, त्याच्यामुळे केसांच्या समस्यावर हे उपयोगी ठरत असतं. तर केसांसाठी आपल्याला अर्धा कप भिजलेले मेथीचे दाणे, एक चमचा त्याच्यामध्ये कोरफडचं जेल आणि एक चमचा खोबरेल तेल याचं मिश्रण बनवून सगळ्यात अगोदर आपल्याला अर्धा कप मेथीचे दाणे भिजवायचे आहे. ते भिजवल्यानंतर एक चमचा कोरफडीचं जेल टाकायचा आणि एक चमचा खोबऱ्याचं तेल टाकायचं आणि हे आपल्या केसांच्या मुळाला जर लावलं तर आपल्याला कोंड्याचा त्रास असेल, आपले केस गळती होत असेल तर ती केस गळती कमी करण्याचं काम हे सोल्युशन, हे तेल करत असतं. मेथीदाणा, हळद याचा लेप जर आपण चेहऱ्यावर लावला तर चेहऱ्यावरील पिंपल्स असतील, डार्क सर्कल असतील, फंगल इन्फेक्शन कुठे झालेलं असेल तर ते फंगल इन्फेक्शन यामधनं दूर होत असतं. त्यानंतर कोलेस्टेरॉल, आपल्या शरीरातील चरबी, गुड कोलेस्टेरॉल वाढवतं आणि बॅड कोलेस्टेरॉल कमी करतं मेथी. आणि कोलेस्टेरॉल नियंत्रणात आल्यामुळे आपलं हृदयाचं कार्य व्यवस्थित करण्याचं काम मेथी करत असते. त्याच्यानंतर बऱ्याच महिलांना डिलिव्हरीनंतर नवजात बाळकासाठी पुरेसं दूध येत नसेल तर मेथी दाण्याचं सेवन जर आपण केलं तर त्याने त्या स्त्रीचे स्तनपान करताना दूध वाढण्यास मदत होत असते. त्याच्यानंतर बऱ्याच स्त्रियांमध्ये डोकेदुखी, मायग्रेनचा त्रास असतो, तर अशा वेळेस मेथी दाण्याचं सेवन जर आपण सकाळी उपाशीपोटी भिजवून ठेवलेलं आहे त्याचा रस पिला तर डोकेदुखी आणि मायग्रेनचा त्रास कमी होत असतो. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए जास्त प्रमाणात असल्यामुळे डोळ्याची नजर वाढण्यास सुद्धा मदत होत असते. याच्यामध्ये हाय फायबर असल्यामुळे पचनक्रिया आपली सुधारते आणि गॅसेस, ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशन ह्या त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळत असते. त्यानंतर याच्यामध्ये अनेक मायक्रोबियल प्रॉपर्टीज आहे, तर त्याच्यामुळे लहान मुलांना होणाऱ्या जंतामध्ये जर आपण याचे दाणे रात्रभर भिजवत ठेवले आणि तेच दाण्याचं पाणी उपाशीपोटी जर त्या लहान मुलाला दिले तर त्याचा जंताचा त्रास कमी होत असतो. तर हे होते ह्या मेथीचे, मेथी दाण्याचे आणि ह्या सुंदर मेथीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.